नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून आपण जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांचं जस्ट पॉलिटेक्निक झालेलं आहे किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट होतंय, अशा विद्यार्थ्यांसाठी काही स्पेसिफिक स्टडी प्लान्स जे आहेत याच्याबद्दल बोलतोय. ओके, तर आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की जे विद्यार्थी नुकतेच डिप्लोमा पास आउट झालेले आहेत किंवा डिग्रीच्या फायनल इयरमध्ये आहेत आणि त्यांना वाटत असेल की स्पर्धा परीक्षेमध्ये एक मोठा स्पॅन द्यावा लागतो किंवा खूप जास्त स्पेसिफिक पर्टिक्युलर हाय लेवलला स्टडी करावा लागतो आणि तरीही त्या स्पेसिफिक पिरियडमध्ये होत नाही, सक्सेस येत नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक मास्टर प्लान आहे आणि तो जो पर्टिक्युलर पार्ट आहे तो सुरुवातीला जे नवीन विद्यार्थी यांनी जर एक्झिक्यूट केला तर नक्कीच याच्यामध्ये सक्सेस हे मिळू शकतं. शेवटी मेहनत आपल्याला करावीच लागेल विद्यार्थी मित्रांनो. तर काय पर्टिक्युलर स्टेप्स आहेत, तुमचं दैनंदिन किंवा रुटीन कसं असलं पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग केली पाहिजे, जेणेकरून एक साधारणतः 6 महिन्यामध्ये तुमचा ओव्हरऑल सिलेबस आणि अभ्यास हा कंप्लीट होईल आणि त्याच्यानंतर जेव्हा एक्झामिनेशन येईल तर त्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनपर्यंतचा, 6 महिन्यानंतरच्या एक्झामिनेशनपर्यंतचा जो काळ आहे तो आपल्याला बोनस टाईम मिळेल आणि तिथे खूप चांगल्या पद्धतीने आपण जर टेस्ट सिरीज, रिव्हिजन आणि चांगल्या पद्धतीने जर रिकॉल केलं तर नक्कीच सक्सेस हे मिळू शकतं. ओके, तर काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करावं लागेल की कॅटेगरी करावी लागेल, ज्याला आपण स्पेसिफिक वेटेज वाईज सब्जेक्ट म्हणतो. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना ज्यांना सरळ सेवा एक्झामिनेशनमधले पर्टिक्युलर पॅटर्न काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, कशा पद्धतीने येतो याबद्दल माहिती नसतं. काहींना माहिती असतं पण त्यांनी व्यवस्थित त्याचा ॲनालिसिस केलेला नसतो आणि ते कम्पेअर किंवा कोरिलेट केलेलं नसतं जुन्या तुमच्या एखाद्या पर्टिक्युलर एक्झामसोबत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा जर नवीन विद्यार्थी असतील आणि त्यांना जॉईन करायचं असेल तर 16 जूनपासनं आपली ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट बॅच म्हणजेच ADR batch जी आहे ती सुरू होतीये. ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये असणार आहे. ऑफलाईनमध्ये infinity academy, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे आणि ऑनलाईन मोडमध्ये तुम्ही महाराष्ट्रातनं कुठनंही ऑनलाईन करू शकता. ओके, तर या बॅचची जर माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर आपला नंबर जो आहे 9699897070 किंवा एक IVR number आहे बघा 7887811411, याच्यावरती संपर्क करा आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर प्रत्यक्ष भेट द्या. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा 6 महिन्याचं जर प्लॅनिंग करायचं असेल तर तुम्हाला वेटेज वाईज तुम्हाला त्या त्या पर्टिक्युलर टेक्निकल सब्जेक्टची ग्रॅव्हिटी माहिती पाहिजे. तर आपण त्याला 3 डिव्हिजनमध्ये बायफर्केट करू शकतो, ट्रायफर्केट करू शकतो. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा जे हाय वेटेज सब्जेक्ट आहेत आता हाय वेटेज सब्जेक्ट म्हणजे प्रत्येक वेळेस असं नाही की स्पेसिफिकली त्याच्यावरती जास्तच मार्क येतील किंवा जास्त क्वेश्चन्स येतील, पण तरीही आतापर्यंतच्या ज्या काही सरळ सेवेचे एक्झामिनेशन आहेत त्या एक्झामिनेशनमध्ये याच्यावरती जास्तीत जास्त फोकस दिला गेला पेपर सेटरकडनं आणि क्वेश्चन्स विचारण्यात आले. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, परत मी एकदा सांगतो की जे विद्यार्थी नवीन आहेत, फ्रेशर आहेत, जस्ट डिप्लोमा झालेला आहे त्यांचा किंवा डिग्रीच्या फायनल इयरला आहेत किंवा पासआउट होणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठीच आपण हे सेशन करत आहे. तर तुमचा स्ट्रेंथ ऑफ मटेरियल असेल, स्ट्रक्चरल अनालिसिस असेल, RCC असेल, environmental, geotechnical, fluid mechanics, transportation आणि इरिगेशन हे साधारणतः कुठल्याही सरळ सेवेच्या एक्झामिनेशनमध्ये फोकसमध्ये असणारे हाय वेटेज सब्जेक्ट आहेत. तर त्याचा एक ग्रुप तुम्ही साईडला करा, त्याचाही फ्लो असणार आहे. त्यानंतर काही मीडियम वेटेजचे काही सब्जेक्ट्स असतात. बऱ्याचदा काही पर्टिक्युलर स्टील स्ट्रक्चरचे सब्जेक्ट जे आहेत काही सरळ सेवेमध्ये ते त्याचे क्वेश्चन्स पण येत नाहीत, पण एक साधारणतः स्टील, हायड्रॉलॉजी, सर्वे आणि कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी म्हणजे CT हे जे तुमचे सब्जेक्ट आहेत एक मीडियम लेवलला याची ग्रॅव्हिटी किंवा इंटेन्सिटी असते आणि त्या पद्धतीने क्वेश्चन्स हे विचारल्या जातात. आता प्रत्येक पर्टिक्युलर एक्झामिनेशन सारखंच इथे सुद्धा काही लो वेटेज टॉपिक्स किंवा सब्जेक्ट्स आहेत. बऱ्याचदा एक्झामिनेशन कुठल्या डिपार्टमेंटची आहे त्या डिपार्टमेंटच्या रिक्वायरमेंटनुसार ॲड ऑन किंवा रिमूव्ह केले जातात सब्जेक्ट. ओके, याच्यामध्ये लो वेटेजमध्ये बघा bridge, building material, tunnel, construction management, estimation, costing. Okay, तर आता हे डिपेंड करतं की कुठली एक्झामिनेशन आहे त्याच्यानुसार हे जे सब्जेक्ट्स आहेत, टॉपिक्स आहेत हे ॲड ऑन किंवा रिमूव्ह होत असतात आणि त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. आपण जर स्पेसिफिकली इथे बघायचं झालं तर हे 5 सब्जेक्ट्स आहेत बघा, इथे तुमचे 4 सब्जेक्ट्स आहेत आणि इथे 8 सब्जेक्ट आहेत, म्हणजे जर टोटल केली तर 12 आणि 5 तर 17 सब्जेक्ट जे आहेत हे साधारणतः टेक्निकलमध्ये तुम्हाला कुठलीही एक्झामिनेशन असो डिरेक्ट रिक्रुटमेंटची तर टेक्निकलमध्ये एक साधारणतः 17 सब्जेक्ट हे असतातच असतात. कुठले तरी प्लस मायनस होत असतात डिपेंडिंग ऑन WRDची एक्झाम आहे, PWDची आहे, ZP आहे, नगर परिषद आहे, टाउन प्लॅनिंगच्या TP आहे, त्याच्यानुसार हे चेंज होत असतं. ओके, तर असं बायफर्केशन एक ज्याला म्हणतो आपण की मोठ्या पद्धतीने एका मोठ्या लेवलला आपण केलेलं आहे. ओके, आणि त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, आपल्या 6 महिन्याची प्लॅनिंग करायची आहे आणि डेली रुटीनचं सुद्धा प्लॅनिंग करायचं आहे. मे बी एखाद्या वेळेस तुम्ही जर एखादा सॅम्पल पेपर बघितला तर तुम्हाला वेटेज थोडं इकडे तिकडे जाणवू शकतं, पण अशा वेळेला तुम्ही फ्लेक्झिबल राहायचं की तो सब्जेक्ट कशामध्ये टाकायचा. ओके, आता हे झालं आपले भाग पाडून टेक्निकलच्या विषयाचे. आता नॉन टेक्निकलमध्ये आपल्याला माहिती आहे, नॉन टेक्निकलमध्ये जर गेलो आपण तर साधारणतः टेक्निकल टू नॉन टेक्निकल एक तर 60-40%चा रेशो असतो, किंवा जसं PWD मध्ये होतं बघा 75 आणि 25%, म्हणजे हे टेक्निकल हे नॉन टेक्निकल. आणि MIDCचा जर पॅटर्न बघितला 50 आणि 50 टेक्निकल नॉन टेक्निकल, तर हे व्हॅरी होऊ शकतं. एक्झाम पॅटर्नमध्ये ते दिलेलं असतं, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं असतं, पण एक साधारणतः नॉन टेक्निकलचे 4 टॉपिक्स हे असणारच आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे तुमचा मराठी विषय, त्यानंतर आहे इंग्लिश, GS किंवा जनरल अवेअरनेस आणि ॲप्टी आणि रिझनिंग. आता हे चार टॉपिक आहेत, 10 10 10 10 मार्क असू शकतात किंवा कमी जास्त ते मार्क्स असू शकतात as per the particular we can say that exam pattern. Okay, त्या डिपार्टमेंटची. फक्त एवढं लक्षात घ्या की ते शब्दसंग्रह असेल, ग्रामर असेल, वाक्यरचना असेल, म्हणी आणि अर्थ असेल, ट्रॅडिशनल ग्रामर जे आहे व्याकरण याच्यापासून आता वोकॅबवरती जास्त भर दिला जातो आणि त्या पद्धतीने आता इथे हा पॅटर्न चेंज व्हायला लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी काही एक्झाम दिलेले असतील त्यांनाही कळायला लागलं असेल की आता मराठी भाषा म्हणजे फक्त व्याकरण नाही, तर त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचे MCQ तयार करून डिझाईन MCQ हे यायला लागलेले आहेत. ओके, सेम त्याची रिप्लिका असते तुमची इंग्लिश, फक्त काय आहे तर फक्त त्याच्यामध्ये लँग्वेज चेंज होणार, मराठीच्या जागी तुमची इंग्लिश येणार. याच्यामध्ये सुद्धा सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, जसं वाक्यरचना असतं, इडियम्स आहे, कॉम्प्रेन्शन आहेत, वोकॅब आहे, तर हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर महत्त्वाचा आणि जो आपल्याला त्रास देणारा पार्ट आहे, आता समजून घ्या जे विद्यार्थी फ्रेशर आहेत, तर GS नावाचा एक प्रकार असतो आणि त्याच्यामध्ये आपण कितीही अभ्यास केला तर बऱ्याचदा ते क्वेश्चन्स आपल्या पसनी पडत नाहीत किंवा आपण तिथे गेल्यानंतर काहीतरी वेगळेच क्वेश्चन येतात. तर अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचं GS जो आहे तो एका स्ट्रॅटेजिक लेवलनी अभ्यास करायचा. तुम्ही जर GS मध्ये परत history, geography, polity, economics, environment, current affair असं डिटेलमध्ये करायला गेला तर 6 महिन्याचा वेळ तुमचा असाच जाईल फक्त त्या GS साठी. तर तसं करायचं नाही. सरळ सेवेमध्ये GSचं महत्त्व वेगळंच आहे. हे जे मार्क्स आहेत हे डिसाइडिंग फॅक्टर ठरतात, पण त्याच्यामुळे तुम्हाला इथे अभ्यास करताना जरा सिस्टमॅटिक अभ्यास करावा लागणार आहे. हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स, करंट अफेअर याच्यातल्या याच्यात कुठला चांगला विषय आपल्याला जमतो. फॉर एक्झाम्पल जर सायन्स असेल तिकडे तर मला फिजिक्स, केमिस्ट्री जमतं कारण मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, किंवा मला इकॉनॉमिक्स जमतं, मला कळतं. ओके, स्पेसिफिकली त्याच्याशी रिलेटेड तुमचं जे जिओग्राफी आहे, भूगोल हा सुद्धा कळतो पिक्चरियल फॉर्मॅटमध्ये. हिस्ट्रीचा प्रॉब्लेम येतो आपल्याला, पॉलिटीचा प्रॉब्लेम येतो, ते थोडेसे साईडला ठेवायचे आणि जास्तीत जास्त MCQ लेवलची प्रॅक्टिस याच्यामध्ये करायची. आणि त्यानंतर जनरल ॲप्टिट्यूड अँड रिझनिंग, याच्यामध्ये बेसिक मॅथमॅटिक्स असेल, रिझनिंग असेल, व्हर्बल अँड नॉन व्हर्बल असेल किंवा क्वांट असेल, तर याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. ओके, तर टेक्निकलचे ट्रायफर्केशन केलं आणि हे जे 4 विषय नॉन टेक्निकलचे आहेत याला समजून घेतलं की कुठले कुठले विषय आपल्याला करावे लागणार आहे. ओके, आता एक 6 महिन्याचा कालावधी जर आपण कन्सिडर केला, टाइम ड्युरेशन जर कन्सिडर केलं, तर याच्यामध्ये मेनली आपला फोकस हा असला पाहिजे की चांगल्या पद्धतीने कन्सेप्ट क्लिअरिटी ओके, आणि प्रॅक्टिस आणि रिवाईज झालं पाहिजे. 6 महिन्याचा कालावधी खूप मोठा आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र आमचे कमेंट करत असतात, तर त्यांना असं वाटेल की हे काय आता अजूनच काहीतरी नवीन सांगायला लागलेत, असं नाही. जे नवीन फ्रेशर विद्यार्थी आहेत ते त्या एन्थुझियाझमनी किंवा ज्याला आपण म्हणतो एनर्जेटिक डायनॅमिक जे काही त्यांची क्वालिटी आहे त्याचं युटिलायझेशन करू शकतात आणि खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. एक 6 महिन्याचा स्टँडर्ड बेंचमार्क टाईम जर घेतला आपण तर तो सिलेबस कव्हरिंग, रिव्हिजन आणि MCQ सॉल्व्हिंगसाठी सफिशियंट आहे. त्याच्यानंतर एक्झाम जेवढे दिवस राहतील, लांब राहील, तर तेवढं रिव्हिजनला आणि आपल्याला प्रॅक्टिसला पार्ट होईल. ओके, आता हाय वेटेज टॉपिक आहेत, medium and low weightage subjects आहेत आणि नॉन टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत. आता हे जर मला सायमल्टेनियसली आणि पॅरलली चांगल्या पद्धतीने करायचे असेल तर कशा पद्धतीने तुम्हाला करावे लागणार आहे, तर याच्यासाठी बेसिक लक्षात घ्या. हे सगळं जे मी काही सांगतोय हे जे विद्यार्थी झिरोपासून स्टार्ट आहेत की माझा आता डिप्लोमा झालेला आहे आणि आता मला तयारी करायची आहे यांच्यासाठी आहे. पण ज्या विद्यार्थ्यांचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे, those who are already preparing can change the strategy according. तुमच्या नुसार तुम्ही काही एक्झाम दिला, त्याच्यातून तुम्हाला काही अनुभव आलेत, त्याच्यानुसार तुम्ही फ्लेक्झिबल राहा, कम्फर्टेबल राहा, तुम्ही चेंज करा तुमची स्ट्रॅटेजी, तुमचे जे काही चुका झाल्यात, मिस्टेक झाल्यात ते रिकवर करण्याचा प्रयत्न करा. आणि जे फ्रेश विद्यार्थी आहेत आणि झिरोपासून ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांनी डायरेक्टली एक स्पेसिफिक शेड्यूलच मेंटेन करायचं. ओके, तर कशा पद्धतीने आपल्याला सब्जेक्ट करायचे आहेत, तर फॉर एक्झाम्पल सपोज मी सब्जेक्टची यादी काढली. आता हाय वेटेज सब्जेक्टमध्ये माझे काहीतरी सब्जेक्ट आहेत, फॉर एक्झाम्पल सॉम आहे, RCC आहे. मग याच्यामध्ये स्पेसिफिकली माझ्याकडे काय स्टडी मटेरियल आहे, त्या स्टडी मटेरियलमधनं मी काय करणार, स्टडी करणार. लक्षात ठेवा, जोपर्यंत कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत त्याला सोडू नका. थोडासा टाइम जास्त लागला तरी चालेल, पण कन्सेप्ट क्लिअरच झाला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला शॉर्ट नोट्स किंवा ज्याला रिव्हिजन नोट्स म्हणतो आपण, रिव्हिजन नोट्स असल्या पाहिजे. लक्षात ठेवा, एक साधारणतः 100% जे आहे किंवा 100%चा जर तुमचा स्टडी असेल तर साधारणतः 30%, 30 to 35%च्याच नोट्स तुमच्या असल्या पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज मी 100 पानाचं काहीतरी वाचलं तर त्याला मला 30 पानामध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे. मग तुम्ही ब्रेन मॅपिंग वापरा, रिप्रेझेंटेशन वापरा, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन वापरा, टॅब्युलर फॉर्म वापरा, पण try to convert that all conceptual and theoretical part into pictorial format कमीत कमीमध्ये. ओके, तर हे रिव्हिजनसाठी तुम्हाला त्याच नोट्स काय होतील, तयार होतील, त्याच तुमच्या रिव्हिजनच्या नोट्स आहेत. एकदा का तुमचा स्टडी झाला, रिवाईज केलं तुम्ही त्या नोट्सवरनं, ओके, तर डेफिनेटली तुम्हाला MCQ solve करावे लागणार आहे. एक साधारणतः जे टॉपिक्स होतील त्याच्यामध्ये मॅक्सिमम MCQ तुम्ही तयार ठेवायचे एक 10 पासून 50 पर्यंत अगोदरच, आणि नंतर ते सॉल्व्ह करायचे, त्याचा अनालिसिस करायचा आणि PYQची मात्र हेल्प घ्यायचीच घ्यायची. PYQ याच्यासाठी, कारण आपल्याला जे काही एक्झाम देणार आहोत आपण, तर याच्यामध्ये एक तर सिलेबस असतो आपल्यासमोर आणि दुसरी गोष्ट PYQ असतात. ओके, आणि त्याच्यावरनं आपल्याला प्लॅनिंग करायचं असतं की कुठल्या टॉपिकला किती वेटेज द्यायचं. नाहीतर साधी गोष्ट आहे, सिमेंट जर मी वाचत बसलो तर कितीतरी लांब त्याला मी एलॅबरेट करू शकतो, बरोबर आहे. पण एक्झाममध्ये कुठल्या पॅटर्न आणि कुठल्या लेवलपर्यंत विचारलं होतं हे माहिती असलं पाहिजे. त्या पद्धतीने तुम्हाला काय करावं लागेल, ते PYQ solve करावे लागेल, जेणेकरून आयडिया येईल. मी काहीही वाचत जाणार नाही किंवा मी भरकटणार नाही अभ्यासातनं. येतंय लक्षात? लिमिटेड वाचणार. कशामुळे? तर माझ्याकडे रेफरन्स आहे PYQचा. ओके, परत एकदा सांगतोय, हा व्हिडिओ फ्रेशर्स विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, आणि ज्यांचा अभ्यास सुरू आहे तुम्ही अभ्यास करू शकता. RCC साठी सुद्धा तेच करायचं विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीने काम करायचं प्रत्येक सब्जेक्टच्या. तुम्ही MCQ कमी जास्त करू शकता depending on your we can say study material. तर या टाईपचं जर तुम्ही सगळ्या सब्जेक्टचं नियोजन केलं तर वन बाय वन तुम्हाला 17 सब्जेक्ट आपले टेक्निकलचे आणि 4 सब्जेक्ट नॉन टेक्निकलचे हे तुम्ही करू शकता. येतंय लक्षात? आता सगळ्यात महत्त्वाचं how to study. आता बघा, प्रत्येक वेळेस एखादा पर्टिक्युलर एक्झाम देतो आणि तो सिलेक्ट होतोच किंवा सिलेक्शन होतं किंवा सक्सेस होतो असं नाही, पण त्याच्यासाठी एक बेंचमार्क स्टडी प्लॅटफॉर्म असला पाहिजे, तो माझा मला माहिती असला पाहिजे आणि मी त्या पद्धतीने एक्झिक्यूट केलं पाहिजे. मला जर काही गोल नसेल की आज दिवसभरात मला काहीच माहिती नाही, फक्त अभ्यास करायचा असं माहिती आहे, तर मी एकही गोष्ट धड करणार नाही. पण तेच जर मला माहिती असेल की बाबा रे स्ट्रेंथ ऑफ मटेरियल मधला मी स्ट्रेस स्ट्रेन कर्व हा कन्सेप्टच फक्त आज क्लिअर करणार आहे दिवसभरातनं आणि त्याच्यावरनं मग MCQ कुठला येऊ दे मी सॉल्व्ह करणार, हे जर ध्येय असेल तर आपण ते करू शकतो. ओके, तर मग याच्यामध्ये लक्षात ठेवा की टॉपिक वाईज तुम्ही स्टडी करा, त्याच्या नोट्स काढा. नोट्स मी परत सांगितलं, नोट्स म्हणजे जसंच्या तसं उतरून काढणे नाही, तर 100% असेल तर त्याला 30%, 35% पर्यंत काढायचं आणि मेनली हायलायटर वगैरे वापरून तुम्ही याच्यामध्ये हे काम करू शकता. Make notes of it, simultaneously make the short notes. बऱ्याचदा आपल्या रजिस्टरच्या कॉर्नरवरती वगैरे काहीतरी फॉर्म्युले वगैरे लिहितो बघा, तर त्या पद्धतीने हे सगळं करायचं. ओके, आता ह्या गोष्टीमध्ये एक लक्षात ठेवा, short notes only 10% of your notes content should be written. आता मग मी तुम्हाला म्हटलं की 100 पैकी 30 आणि इथे मी 10% का म्हणतोय, तर 100 पैकी 30 काय आहे, तर तुमच्या नोट्स आहेत. एखादा रेफरन्स बुक घेतलं तुम्ही, एखादं स्टडी मटेरियल घेतलं तर त्याच्या 30%, पण त्याच्यानंतर मात्र तुम्हाला त्याला परत ब्रेन मॅपिंगमध्ये म्हणजे 10% वरती आणावं लागेल. येते लक्षात? या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, but these are nothing but the tool for success. Okay, मग याच्यामध्ये शॉर्ट नोट्समध्ये ब्रेन मॅपिंगमध्ये फॉर्म्युला असतील, पाय चार्ट असेल, बार टेबल असेल, टॅब्युलर फॉर्मॅटमधला डेटा असेल, काही व्हॅल्यूज असतील, हे सगळं जे आहे जे थेरॉटिकलमधलं आहे त्याला कन्वर्ट करा शॉर्ट नोट्समध्ये. That should be only 10% of your total data. तर हे झालं तुमचं स्टडीचा टॉपिक. आता जे काही कंटेंट तुमच्याकडे आहे ते रिपीटेड असलं पाहिजे किंवा तुमचं तेच तुम्ही यूज केलं पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं की एकच कन्सेप्ट आपण मल्टिपल सोर्सेसमधनं वाचलो की आपला वेळ जातो आणि आपल्याला असं वाटतं की हां याच्यात चांगले दिले, हां नाही नाही याच्यात चांगलं दिसलं, मग परत नवीन वाचलं याच्यात चांगले दिलं. नाही, try to make this particular important point that की your study material should be unique, multiple reading should be there. जास्तीत जास्त वेळा वाचायचं एकच मटेरियल, पण मटेरियल मग ते सिलेक्ट असलं पाहिजे. एकदा मी 4-5 वाचले, काहीतरी वाचण्याचा प्रयत्न केला, काही टॉपिक्स आवडले मला, ते घ्यायचं आणि मग मात्र ते मल्टिपल वाचायचं. तर रीड अँड the notes. आणि सगळ्यात महत्त्वाचं, solve the MCQ on the topic what you covered. ज्याच्या नोट्स बनवल्या, जे वाचलं, जे स्टडी केलं, त्याचे MCQ जे आहे ते तुम्ही पर्टिक्युलर सॉल्व केले पाहिजे. ओके, आणि हे जे आहे हे सगळं जे आहे हे जेवढं पर्टिक्युलर पार्ट तुम्ही त्याच्यावरती MCQ solve कराल तेवढं तुम्हाला ते कम्फर्टेबल व्हाल तुम्ही त्या टॉपिक सोबत. जे नवीन विद्यार्थी आहेत, ओके, आणि पहिल्यांदाच करतायत, त्यांनी डायरेक्ट MCQ कडे न जाता तुम्ही ट्राय करा की काल मी जे काही वाचलं होतं ते किती रिटेन राहिलं. म्हणजे मी सपोज एक कन्सेप्ट घेतला, त्या कन्सेप्टपैकी फक्त 5 पॉईंट होते त्याच्यामध्ये आणि मला 3च आठवलेत, 2 नाही आठवले, म्हणजे माझं रिटेन्शन मला कळलं. तर ते सुद्धा चेक करा, see how much you can retain if you are a fresher. आणि जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल तर तुम्ही डायरेक्टली MCQ solve करू शकता. ओके, नक्की मग मी सांगितलं 50 MCQ जे आहे पर्टिक्युलर टॉपिकवरती आणि टाइम कन्स्ट्रेंट ॲक्टिव्हिटी ह्या असल्या पाहिजे. काय असलं पाहिजे? टाइम कन्स्ट्रेंट ॲक्टिव्हिटी. म्हणजे असं नाही की बाबा अरे मी 50 क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे आणि पुढचा 1-1.5 तास आहे माझा, सॉरी, असं नाही. तर तुम्ही घड्याळ लावूनच सॉल्व्ह करायचे. टाइम बाउंडिंग सॉल्व्हिंग ॲक्टिव्हिटीज ही असली असली पाहिजे, कारण प्रॅक्टिस केली त्याच पद्धतीने सुरुवातीपासून, कारण साधारणतः आपल्याला 90 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन्स वगैरे सॉल्व्ह करायचे असतात. तुम्ही जर पॅटर्न बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी परफेक्टनेस आणि ज्याला काय म्हणतो आपण प्रॅक्टिस देईल. ठीक आहे, येतंय लक्षात? त्याच्याच कंटिन्युएशनमध्ये बघा काय साधारणतः करू शकतो आपण. तर एक बेसिक पर्टिक्युलर काय आहे, तर 2 तास जे दिवसाचे आहेत ते त्या हाय वेटेज सब्जेक्ट आहेत किंवा ज्याला काय म्हणतो आपण की स्पेसिफिक लो वेटेज सब्जेक्ट आहे, अशा पद्धतीने तुम्हाला बायफर्केट करता आले पाहिजे. ओके, तर ते सेशनमध्ये ठरवा मग तुम्ही की मॉर्निंगला लो वेटेज घ्यायचं की इव्हनिंगला लो वेटेज घ्यायचं. Okay, give at least 2 hours daily for the low weightage subject. Okay, आणि त्याच्यामधनं मॅक्सिमम ग्रॅब करण्याचा प्रयत्न करायचा आणि डेफिनेटली त्याच्यावरूनच त्याच्यामधले MCQ जे आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा. ओके, आणि आता हे लक्षात घ्या की बऱ्याचदा काय होतं की आपण एखादी गोष्ट करत जातो करत जातो आणि मग सॅच्युरेशनमध्ये जातो. म्हणजे त्याच्यानंतर आपण कितीही रीड करण्याचा, नॉलेज गेन करण्याचा प्रयत्न केला बसून बसून किंवा त्या पोस्चर गेस्चरमध्ये, तर ते सॅच्युरेशनमध्ये जातो आणि त्याच्यानंतर काही आपल्या डोक्यात येत नाही, ज्याला पालथ्या घड्यावर पाणी म्हणतो आपण. तर लक्षात घ्या, कंटिन्युअसली त्या पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये एक फ्रिक्वेंटली ब्रेक घ्या जेणेकरून तुम्ही फ्रेश व्हाल. ओके, Give 1 hour every morning to revise the previously done subject or topic. कुठलाही टॉपिक सुरू करताना, आता मी आज सेकंड सेशनमध्ये किंवा थर्ड सेशनमध्ये किंवा मॉर्निंगच्या सेशनमध्ये नव्याने सुरुवात करणार असेल तर एक 5 ते 10 मिनिटामध्ये काल मी काय केलं होतं ते रिवाईज करा. ऑन पेपर करा किंवा ब्रेन मॅपिंग करा, पण तुम्हाला रिवाईज करावं लागेल. आणि याची सायक्लिक रिव्हिजन्स करायची म्हणजे काय, तर ह्याच गोष्टी डेली रिपीट करायची आणि एकदा का बॉडीला ती हॅबिट लागली की नक्की आपल्याला डेली हे रुटीन आपलं फॉलो होतं. ओके, जसं मी मगा सांगितलं की नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहेत तुमचे, टेक्निकल सब्जेक्ट आहेत, लो वेटेजला 2 तास दिलेत, हाय वेटेजला कुठेतरी 2 तास आपण देणारच आहोत, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला 2 तास जे आहे नॉन टेक्निकल सब्जेक्टला सुद्धा द्यावे लागेल आणि तेही डेली. मग त्याच्यामध्ये लेक्चर बघणं आलं तुमचं किंवा नोट्स वाचणं आलं आणि त्याच्यावरचे MCQ solve करणं आलं. याला रेस्ट्रिक्टेड टाइम द्या. हा स्मार्ट स्टडी आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, काही पर्टिक्युलर पार्ट जो आहे त्या पर्टिक्युलर पार्टमध्ये काही टॉपिक्स आपण कितीही केले तरी आपल्याला लक्षात राहत नाही. मग अशा वेळेस ते टॉपिक कुठले आहेत आणि कुठल्या वेळेत करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, आता डेली रुटीनमध्ये मग मी जसं सांगितलं तर एक साधारणतः 4 तासाचं जे आहे ते टेक्निकल हाय वेटेज आणि मीडियम वेटेजला द्यायचं 2-2, आणि लो वेटेजला मी 2 तास ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की ज्या वेळेस मी स्टडी करतोय त्याच वेळेस सायमल्टेनियसली पॅरलली माझ्या शॉर्ट नोट्स या मी काढतोय असं मी कन्सिडर करतोय, त्याच्यावरचे MCQ सुद्धा सॉल्व्ह करतोय. कारण हा असं नाही की 2 तास किंवा 4 तास हा कमी शॉर्ट टाइम आहे, हा खूप मोठा टाइम आहे, खूप चांगल्या पद्धतीने मी करू शकतो. आणि मग सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हाही वाटेल की आता मी सॅच्युरेशनमध्ये गेलोय, आता मी कितीही वाचलं तरी फायदा होणार नाही, तर don't waste your time. कारण नाही तर काय होतं की नुसतं अभ्यास केल्यासारखा दिसतो, तो युटिलाइज होत नाही, ऍक्टिव्हेट होत नाही किंवा एक्झिक्यूट होत नाही. ओके, आणि प्रत्येक सेशन नंतर जे आहे ते तुम्हाला एक ब्रेक लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दुपारचा जो काळ असतो, दुपारचा जो पिरियड असतो, बऱ्याचदा हा बोरिंग वाटतो आपल्याला, सतत तेच ते गोष्टी आपण सकाळपासून अभ्यास केलेला असतो. अशा वेळेस आपल्याला झोप लागू शकते किंवा जेवण केल्यानंतर एक डुलकी लागू शकते. अशा वेळेला आपण रिझनिंग सारखे, क्वांट सारखे, ज्याच्यामध्ये आपण काहीतरी ऍक्टिव्हिटी करतोय आणि सजग राहतोय, अशा गोष्टी दुपारी करायच्या. तर 2 तास जे आहेत हे आफ्टरनून सेशन करायचे, कारण थेरॉटिकल वगैरे वाचायला गेलं की विषय आपला तिथे संपतो. आणि प्रत्येक सेशन नंतर 15 मिनिटाचा ब्रेक घेणं आवश्यक आहे. कशासाठी? तर फ्रेश होण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अजून लक्षात घ्या की बऱ्याचदा एखादा पर्टिक्युलर टॉपिक करून आपल्याला जर बोर होत असेल किंवा एक्झिक्यूट होत नसेल तर दुसरा टॉपिक सुद्धा तुम्ही ब्रेक म्हणून घेऊ शकता. ओके, डेफिनेटली MCQ तुम्हाला त्याच्यामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. हे तुमचं डेली रुटीन असलं पाहिजे आणि प्रत्येक स्लॉट नंतर एक पर्टिक्युलर फाईन ब्रेक हा असला पाहिजे. ओके, तुमचे सेशन्समध्ये कसं असेल पाहिजे की एखादा सेशन तुम्ही स्टडी केला, त्यानंतर सॉल्व्ह केले MCQ, तर त्याचा अनालिसिस खूपच महत्त्वाचा आहे. मिस्टेक झाल्या त्याच्यातनं शिका, काय मिस्टेक झाल्या, कशामुळे झाल्यात, हे सगळं चेक करा. आणि मी एवढं वाचलंय आणि 10 पैकी माझे 8 बरोबर आहे आणि 2 का चुकलेत, तर ते नेमकं काय आहेत. म्हणजे 2 चुकले याचा अर्थ एक तर मी सगळं वाचलं त्याच्यातलं नव्हतंच ते, काहीतरी नवीन आलं किंवा कन्सेप्ट काहीतरी नवीन आला, किंवा जे MCQ frame केले ते खूप चांगल्या पद्धतीने केले, ब्रेन स्टॉर्मिंग केले, तर त्याला मला समजून घ्यायचं आहे की असेच अजून कुठले फ्रेम होऊ शकतात. ओके, 15-15 मिनिटाचा मी ब्रेक प्रत्येक गोष्टीसाठी सांगितलेलाच आहे. दुपारच्या टाइमामध्ये एक साधारणतः आपण स्पेसिफिकली काही पार्ट जो रिझनिंगचा आहे तो घेऊ शकतो. इंग्लिश, GS, GK हे जे नॉन टेक्निकल आहे याला साधारणतः 2 तास देऊ शकतो. आता तुमची सकाळ जर 5 वाजेपासून होत असेल तर त्याच्या पुढचं आपण नियोजन करू शकतो. तुमची 7 वाजता होत असेल त्याच्या पुढची काही कार्यकर्त्यांची 8 वाजता होत असेल तर त्याच्या पुढचं नियोजन आहे. पण एक लक्षात ठेवायचं, टाइम फ्रेम सेम आहे. सगळ्यात महत्त्वाचं 4 तास सुरुवातीला जे आहे बेसिकली तुमच्या ज्या 2 कॅटेगरी सांगितल्या मी त्या पद्धतीने त्या 2 कॅटेगरीवरती टेक्निकलवरती काम करू शकता. एक साधारणतः ब्रेक घेतल्यानंतर दुपारच्या काळामध्ये मी सांगितलं बोरिंग रिझनिंग ॲप्ट क्वांट घेऊ शकता, MCQ solve करू शकता. त्याच्यानंतर परत ब्रेक घेतल्यानंतर तुम्ही साधारणतः दुपारच्या वेळेला MCQ stop watch लावून किंवा प्रॅक्टिस टाइम बाउंडिंग ॲक्टिव्हिटी करू शकता. त्याचा अनालिसिस त्याच्यानंतर मात्र झालाच पाहिजे कुठलंही MCQ session झाल्यानंतर. परत 15 मिनिटाचा ब्रेक, सायंकाळी 2 तासाचं जे आहे हे नोट्स मेकिंग असेल, तुमचे लो वेटेज सब्जेक्ट असेल जे 2 तास मग आम्ही सांगितले त्याच्यावरती काम करा. शॉर्ट नोट्स काढा, मिनी मायक्रो नोट्स काढा, जेणेकरून तुम्हाला त्याला एक्सपॅन्ड करता येतं. डेफिनेटली नंतर जेवणाचा वगैरे कार्यक्रम असतो, तो एक पर्टिक्युलर पार्ट झाला की एक साधारणतः 8:30 ते 10:30 पर्यंतच टाइम ठेवा आणि सायंकाळी एक साधारणतः नॉन टेक्निकलचा स्टडी केला तर काही प्रॉब्लेम नाही, कारण टेक्निकल सकाळी केलाय आपण. येते लक्षात? आणि लक्षात घ्या, प्रत्येक दिवसाची सुरुवात करताना मागच्या दिवशी मी काय केलंय याचा एक रिव्हिजन घ्या. आता हे जे आहे हे म्हणाल तुम्ही की सर हे सांगायला सोपं वाटतं, it is not so easy as it's look like. पण सगळ्यात पहिल्यांदा जे फ्रेशर विद्यार्थी आहे त्यांनी स्वतःला डिसिप्लिन करून घ्या, तुम्ही त्याला बाउंड्री आखून घ्या, तरच तुम्ही इथून पुढल्या काळामध्ये याच्यामध्ये विचार करू शकता किंवा सक्सेस नक्की होऊ शकता. ओके, तसे स्लॉट्स जर तुम्ही तयार केले 4-4 तासाचे, 2-2 तासाचे, आता हा मॉर्निंगचा 4 तासाचा स्लॉट आहे, हा आफ्टरनूनचा 2 तासाचा स्लॉट आहे, बरोबर आहे, हा स्लीप टाईमचा 2 तासाचा स्लॉट आहे, हा एक 2 तासाचा स्लॉट आहे, म्हणजे 4 इथे झाले, 6 इथे झाले, 4 10 तास. ओके, याला तुम्ही कम्फर्टेबल राहा, पुढे ज्यामागे तुम्ही नक्की करू शकता. आता बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांच्या कमेंट्स वगैरे आम्ही वाचल्या मागच्या वेळेस, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, नवीन विद्यार्थी असतात त्यांना काही गोष्टी माहिती नसतात, त्यांच्यासाठी आपण स्पेसिफिकली पर्टिक्युलर गाईडलाईनसाठी हे व्हिडिओज केलेले असतात. तुमचे काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुमची काही नाराजी असेल तर आपला जो नंबर आहे बघा, आम्ही आमचा IVR number आहे, ओके, 788 781 14 11. ओके, नक्कीच विद्यार्थी दशेत आहोत आपण.
त्याच्यामुळे आपल्याला अडचणी, अनंत अडचणी येतात. आपले काही थॉट प्रोसेस असते, आपल्याला काही इनपुट मिळत असतं त्याच्यानुसार. तर तुमचे काही शंका असेल, कमेंट असेल, ओके, तर ते आमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचवा, त्याचं निराकरण करून घ्या किंवा नेमकं काय बाबा यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्या. Okay, negative comments are most welcome. फक्त एवढं लक्षात ठेवा की ते खरंच आहे का, कारण आता आम्ही स्पेसिफिकली मागच्या वेळेस काही कॉल केले विद्यार्थ्यांना आणि त्या कॉलवरनं आम्हाला असं लक्षात आलं की अरे बाबा तू आमच्या बॅचलाच नव्हता, कुठल्या बॅचला, आणि तू कमेंट्स करतोय, तर हे थोडंसं टाळा. विद्यार्थी मित्रांनो, 16 जूनपासनं आपली सोमवारपासनं नवीन फ्रेश बॅच सुरू होतीये. ओके, एका विद्यार्थ्यांनी कमेंट टाकली होती की ज्या आहेत त्या बॅच कंप्लीट करा. आम्ही कम्युनिकेट केलं त्या विद्यार्थ्यासोबत, नंतर लक्षात आलं की अरे सगळं तर व्यवस्थित वाउंड अप केलेलं आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत, टेस्ट सिरीज पण दिलेल्या आहेत, असं नको व्हायला. तर तुमचे काही शंका असतील, प्रश्न असतील, नक्की welcome आहेत या नंबरवरती. ओके, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 16 तारखेपासून ही बॅच सुरू होतीये, तुम्ही ती जॉईन करू शकता. 2 नंबर सांगितले, त्याच्यापैकी हा एक नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे 9699897070. ओके, तुम्ही डायरेक्टली व्हिजिटही करू शकता. आपल्या वेगवेगळ्या बॅचेस सुद्धा आहेत विद्यार्थी मित्रांनो. सिव्हिल इंजिनिअरिंग सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी 40+ सब्जेक्ट रेफरन्स बुक्स, त्याच्याशी रिलेटेड त्याच्यामधले जे बॅकचे क्वेश्चन्स आहेत, सिलेक्टिव्ह क्वेश्चन, त्याची ही ऑनलाईन बॅच आहे. 2 or more than times जे MCQ, म्हणजे एकच MCQ 2-3 दोनपेक्षा जास्त एक्झाममध्ये विचारल्यात, अशा सगळ्या एक्झामची एक पर्टिक्युलर फ्रेम केलेली आहे आपण. आणि AE लेवलची ही एक पर्टिक्युलर क्वेश्चन सिरीज जी आहे ती आपण प्रोव्हाइड करतोय फक्त 499 रुपयाला. जसं हे AE साठी आहे तसंच JE साठी सुद्धा काय आहे ही बॅच आहे. <coughs> ठीक आहे, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आमच्या सगळ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तुमच्या एक्झामनुसार, तुमच्या गोलनुसार तुम्ही चॅनलला जॉईन करू शकता, मग टेक्निकल असेल किंवा नॉन टेक्निकल असेल. आणि आपलं एक परफेक्ट ॲप आता आपण लॉन्च केलेलं आहे नवीन, खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये MCQ, free test, free content तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतोय. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करा की हे ॲप जे आहे ते डाउनलोड करा. त्याच्यामध्ये जे फ्री मटेरियल आहे, study material, just go through that one and then just go for the particular batches. Okay विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचे मित्र आहेत की जे आत्ता जस्ट पास आउट झालेले आहेत तेही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मार्गदर्शन फ्री आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. Infinity academy, Mankarwada, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे. ओके, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.